आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मला माहिती आहे की ते आपल्यात आता राहिले नाहीये, पण त्यांनी अशी त्यांची छबी तयार केली होती की ते सर्व पक्षातल्या लोकांच्या मनामध्ये आहे. 28 जानेवारी सकाळी जेव्हा बातमी दाखवायला सुरुवात केली की अजितदादांच्या विमानाला अपघात झाला, मी खाली आवरून खालच्या घरात आली. हॉलमध्ये टीव्ही चालू होता, माझी देवाची पूजा चालू होती. पण जेव्हा कानावर बातमी पडली, मी पूजा घरातून बाहेर आली आणि वाचलं. घोरपडे सर तेव्हा वरती रूममध्ये होते, त्यांचं काम चालू होतं. ते कधी खाली उतरतायत आणि मी त्यांना सांगते, अहो हे बघा काय बातमी फ्लॅश होतीये. ते त्यांचं आवरून खाली आले. मी त्यांना म्हटलं, अहो हे बघा काय दाखवतायत, विमानाला अपघात झाला. पण मनात असं वाटत होतं की नाही, हा अपघात छोटासा अपघात असेल, किरकोळ अपघात कोणाचे नाही होत असं वाटत होतं. कारण काय जागा ऍक्सिडेंटची दाखवत नव्हते, काहीच नव्हतं. त्याच्यामुळे मनात एकीकडे देवपूजा चालू होती, मनात असं वाटत होतं की नाही, नॉर्मल अपघात असेल, नॉर्मल सगळं काहीतरी असेल, छोटंसं खरचटलं असेल, असं काहीतरी असेल. पण एकीकडे नंतर असं दाखवायला सुरुवात केली की 5 जण मृत्युमुखी पडले. थोडीशी मनात भीती उत्पन्न झाली. हळूहळू करता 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 नंतर ऍक्सिडेंट स्पॉट जेव्हा दाखवला तेव्हा मनातली भीती कुठेतरी खरी वाटायला लागली की खरंच अजितदादा व्यवस्थित असतील का. आणि जसं मगाशी घोरपडे साहेबांनी सांगितलं, माझं टीव्हीकडे लक्ष होतं, ते माझ्याशी बोलत होते. मी त्यांना म्हटलं, अहो ते बघा काय दाखवत आहेत, अजितदादांसह 6 जणांचा, 5 जणांचा, 6 जणांचा मृत्यू. मी म्हटलं संपलं सगळं. माहिती नाही का अजितदादांचा माझा पक्षाच्या संदर्भातनं कधीच असा संपर्क आला नाही, पण त्यांचं काम नेहमीच आपण ऐकत आलेलो आहोत, बघत आलेलो आहोत. मी तर म्हणे आमच्या देवाभाऊंचा बेस्ट फ्रेंड आज या जगातून निघून गेला. कारण काय, रात्री 2 वाजताची वेळ असो पहाटेची, की आघाडीतून बाहेर पडून महाराष्ट्र राज्याच्या विकासाला साथ देण्याची वेळ असो, प्रत्येक वेळेस अजितदादांनी कामाला महत्त्व दिलं आणि आमच्या देवाभाऊंना साथ दिली, एकनाथ शिंदे साहेबांना साथ दिली.
खरंच असा विचार करणारा, देशाच्या बाबतीत राज्याच्या बाबतीत विचार करणारा असा नेता की राजकारण तर चालूच राहणार आहे, भांडत काय बसायचं, विरोधी पक्षात बसून आरोप प्रत्यारोप का करत बसायचे, त्यापेक्षा विकास कामांमध्ये आपण सामील होऊया आणि विकास कामांना महत्त्व देऊया असं मानणारा हा नेता होता. जेव्हा आम्ही नगरसेवक झाल्यावर, नगराध्यक्ष झाल्यावर आम्ही सगळी आमची टीम मुख्यमंत्री साहेबांना भेटायला गेलो, तेव्हा आमदार साहेबांना आम्ही हे पण बोललो होतो, साहेब अजितदादांची पण भेट होत असली तर बघा ना, पण आम्हाला मुख्यमंत्री साहेबांची वेळ खूप उशिराची मिळाली होती आणि अजितदादांची वेळ खूप लवकरची होती. त्याच दिवशी NCPच्या सर्व नगरसेविका त्यांना भेटायला गेल्या होत्या. सकाळी 9 वाजता त्या तिथे पोहोचल्या होत्या आणि आम्ही सकाळी 9 वाजता बदलापूरहून निघालो होतो. म्हटलं ठीक आहे, आपल्याला भरपूर काम करायचंय, आज या कुळगाव बदलापूरचे नगराध्यक्ष म्हणून या शहराच्या विकासासाठी आपल्याला काम करायचंय, तर ह्याच्यासाठी आपल्याला अर्थमंत्री म्हणून आपली त्यांची भेट होतच राहील अशी एक आशा मनामध्ये होती आणि कधीतरी भेट नक्की होईल, कारण का एवढ्या मोठ्या मोठ्या नेत्यांची भेट होणं एवढं सहज सोपं नव्हतं. पण आपले आमदार साहेब आहेत, त्यांच्याकडे प्रत्येक इच्छा व्यक्त केली की ती पूर्ण होत होती. आज अजितदादांबरोबर पण आज आपली कुळगाव बदलापूर नगर परिषद आहे, बारामतीमधली नगर परिषद कशी त्यांनी सुसज्ज केलेली आहे, तिथे कसं त्यांनी शहरामध्ये काम केलेलं आहे हे पाहण्यासाठी त्यांनी 27 तारखेला दादांशी बोलून आमच्या दादांशी चर्चा केली. दादांनी सांगितलं मी 7 तारखेपर्यंत बिझी आहे, त्यानंतर मी ज्या दिवशी बारामतीत असेल त्या दिवशी तुमच्या नगरसेवक नगराध्यक्षांना पाठवा, मी त्यांना एक दिवस देईन, 2-3 दिवसाचा राहायचा त्यांची सोय करेन, त्यांना पूर्ण सगळं दाखवून देईन कसं काम करायचंय, कसं करायचंय, कशा प्रकारे मी केलेलं आहे, सगळं मी दाखवून देईन. आप्पा खरंच माझे नशीब खराब समजेन मी की माझी त्यांची भेट झाली नाही. त्या दिवशी पूर्ण दिवस खूप खराब गेला, माहिती नाही. रेल्वे मंत्र्यांनी त्यांचे अधिकारी पाठवले होते स्टेशनचा सर्वे करण्यासाठी. आज DRMनी पण जो अधिकाऱ्यांना वेळ दिला होता तो पण आपल्या शहराच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा होता, पण तिथे जाणं पण खूप गरजेचं होतं. मन नव्हतं जाण्याचं, असं वाटत होतं त्या अधिकाऱ्यांना सांगू का की तुम्ही आज नका येऊ, 2 दिवसांनी या, कारण काय, पण प्रत्येक वेळेस ते पण त्यांच्या कामातून वेळ काढून इथे आपल्या शहरासाठी आले होते, त्याच्यामुळे त्या दिवशी थोडासा वेळ दिला. त्या दिवशी जी 12 वाजता आम्हाला समजलं की सुट्टी डिक्लेअर केली आहे आणि 3 दिवसाची शोक मनवायचा आहे. म्हणजे तेव्हा असं वाटलं की अरे लगेच का डिक्लेअर झालं नाही, 2 तास का लागले, पण शेवटी प्रोटोकॉल असतात सगळ्या गोष्टींचा, त्यानुसार झालं.
तर सांगायचं एवढंच तात्पर्य आहे की असा कामसू नेता जो ग्राउंड लेवलला उतरून आज एवढे मोठे मंत्री असून पण जमिनीवर ज्यांचे पाय टिकलेले असायचे आणि जाता जाता सुद्धा त्यांनी लोकांसाठी काम करायचे कागदपत्र त्यांच्या हातात होते. तो कागदपत्रांचा खच बघून मन हळहळलं की खरंच जाता जाता सुद्धा तो माणूस लोकांच्याच उपयोगी पडला आणि लोकांसाठीच काम करता करता त्यांनी ह्या जगातून एंट्री घेतली. खरंच मी सांगते की माझे नशीब खूप खराब आहे म्हणून माझी आणि अजितदादांची भेट झाली नाही आणि अशा चांगल्या नेत्याला आपण गमावलेलो आहे, आपलं दुर्दैव आहे. आज भारतीय जनता पार्टी आणि कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. आणि खरंच मगाशी ताईंनी सांगितलं की त्यांच्या फोटोवरचा हार काढा, आपल्या मनात ते जिवंत आहेत, त्यांचे विचार जिवंत आहेत, तर फोटोवरचा हार घातला काय आणि काढला काय, आपल्या मनामध्ये ते जिवंतच राहणार आहेत. म्हणून मी त्यांच्या फोटोवरचा हार बाजूला केला. आणि त्यांचे जे विचार आहेत, खरंच आपल्याला जर खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली द्यायची असेल तर त्यांचे जे विचार आहेत त्या विचाराप्रमाणे आज या सामाजिक क्षेत्रामध्ये आपण काम केलं पाहिजे, लोकांच्या विकासासाठी काम केलं पाहिजे. मी नशीबवान समजेन की दामलेताईंनी जेव्हा तिथे सांगितलं की आमच्या नगराध्यक्ष पण महिलाच आहेत आणि तिथूनच त्यांनी मला न बघताच मला आशीर्वाद दिले की महिला आहात तर तुम्ही काम नक्की कराल आणि जनसामान्यांसाठी काम करा, असं त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला. पुन्हा एकदा मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करते आणि माझे दोन शब्द थांबवते. नमस्कार.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.